शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण बघू शकताय, तुम्हाला दिसत असेल की दोन बेडमध्ये किती फरक आहे आले प्लॉटमध्ये. तर हे बघा, हा जो प्लॉट आहे इथून इकडे या साईडला वेगळा आहे बघा, आणि याच्यामध्ये थोडीफार कंदकूज पण आहे. थोडीफार म्हणजे म्हटल्यापेक्षा खालचा प्लॉट तर पन्नास टक्के लागलेलाच आहे. आणि इथं सबलाईन आहे बघा दुसऱ्या प्लॉटची बघा. आणि इथून इथून इकडे हा दुसरा प्लॉट आहे बघा. हा प्लॉट बघा कसा आहे, तुम्हाला समजेल बघा, पूर्ण दाखवतो. हा बघा, इथून इकडं हा प्लॉट वेगळा आहे आणि इथून इकडं हा प्लॉट वेगळा आहे. ह्या प्लॉटला रेग्युलर जसं की आपण बुरशीनाशक वापरतो रेग्युलर तसं आहे. आणि ह्या प्लॉटला फक्त एकच औषध आहे सुरुवातीपासून, बायो रूट गार्ड. आता तुम्ही बघताय मी चालत आहे बघा, आणि ह्या प्लॉटची क्वालिटी बघा आणि ह्या प्लॉटची क्वालिटी बघा तुम्ही. तर हा फरक जो आहे शेतकरी मित्रांनो, हा फरक आहे नियोजन आणि जैविक जे औषध आहे रूट गार्ड, ह्या औषधाचा फरक आहे बघा. आता तुम्हाला बघा किती फरक वाटतोय हे बघा. आणि इकडं बघा, या प्लॉटची वाढ पण कमी झालेली आहे, पिवळेपणा पण आहे आणि बऱ्याच ठिकाणी समजा कुठं कुठं लागलेले स्पॉट पण आहेत. आणि हा प्लॉट बघा तुम्ही, इकडे एकदम ग्रीनरी आहे बघा. तर हा फरक जो आहे शेतकरी मित्रांनो रूट गार्डमुळे आहे. रूट गार्डमुळे मुळे जे आहे तर तुम्हाला निमॅटोडसाठी कंट्रोल करेल, कंदकूजसाठी पण कंट्रोल करेल. आणखीन तुम्हाला प्लस त्याच्यामध्ये सुरुवातीच्या काळात जर कमी प्रमाणात जर हुमण्याळी असेल तर हुमण्याळीला पण कंट्रोल करेल. आणि प्लस त्याच्यामध्ये क्वालिटी क्वालिटी बघा तुम्ही, ड्रिपने आपण एकही मार्केटमधलं स्टंप चार्जर म्हणा बाकीचे उत्पादन आहेत ते सोडलेले नाही आहे अजून या प्लॉटला. फक्त त्याला सोडलेलं आहे आपण दोन लिटर ह्युमिक सुरुवातीला, त्यानंतर बायोरूट गार्ड सोडलेलं आहे. गरजू शेतकरी.